C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Bhajpa Yuva Morcha Sangli जिल्हा उपाध्यक्षपदी मोहनदादा खोत यांची निवड झाल्याबद्दल श्री विठ्ठल विकास सोसायटी लिमिटेड विठुरायाची वाडी संस्थेमार्फत आज सत्कार करण्यात आला. यामध्ये यामध्ये चेअरमन सदाशिव दोडमिसे उर्फ बापू, व्हाईस चेअरमन शंकर अण्णा खैरावकर, सर्व सेव सोसायटी सदस्य, सेवक वर्ग मोठ्या संख्येनं उपस्थित होता. C K Marathi news मुख्य संपादक चंद्रकांत खरात, कवठे महांकाळ.
आज या ठिकाणी आपल्या गावचे सुपुत्र माजी सैनिक मारुती खोत यांनी सात कोटी ब्याऐंशी लाख पंच्याऐंशी हजार वेळा रामजप केला. एकोणीसशे एक्क्याऐंशी साली आर्मीमध्ये असताना ते आता मला वाटतं वीस जानेवारी दोन हजार चोवीस अखेर आजपर्यंत त्यांनी जे जप केला त्याचे आज परवाच ए बी पी माझा असे सर्व मीडियाने सुद्धा नोंद घेतली. उद्या बावीस जानेवारीला श्रीरामाचे प्राण प्रतिष्ठापना आहे आणि त्यावेळी आज आपल्या आपल्याच गावच्या एका सुपुत्राला टी व्हीमध्ये सर्व काही दिसतं, ते आम्हाला एक आनंद वाटतो. विठुरायाची वाडी गावचा सुपुत्राचा आज सर्व काही बघायला मिळतं. ह्यासाठी त्यांनी खूप कष्ट केलं, वेळ दिली आणि त्यातून काहीतरी वेगळं काहीतरी केलं. याबद्दल मी पहिल्यांदा आपल्या त्यांच्या सर्वांच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो. राहिला विषय, कालच माझी भारतीय जनता पार्टीच्या युवक मो युवा मोर्चाच्या ता जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली. त्याबद्दल आपण सर्वांनी आज सत्कार आयोजित केला, त्याबद्दल मी आपल्या सर्वांचं पहिल्यांदा आभार मानतो, धन्यवाद व्यक्त करतो. अधिक काही जास्त न बोलता राम मेजर साहेब, आपणाला सर्वांना माहिती असणं गरजेचं आहे की सगळ्यात कमी वयामध्ये सगळ्यामध्ये सगळ्यात जास्त भाग्यवान असेल तर मी आहे. कारण अगदी कमी वयामध्ये ज्यावेळी वयाच्या अठराव्या वर्षी आप्पाचं निधन झालं, निधन झाल्यानंतर जी पहिली पंचवार्षिक लागली त्या पंचवार्षिक त्यावेळी मला माहीत नव्हतं की ही शिवाजी मारनूर आहेत किंवा हे हे मी मिस्त्री आहेत. पण अशा वेळी एक मारुती खोत सरपंच यांचा नातू म्हणून जनतेने माझ्यावरती ग्रामपंचायतीला जी ग्रामपंचायत पहिल्यांदा लागली त्यावेळी आपल्याही काही जवळची लोक आप्पा ज्यांनी आयुष्यभर काढलं तेही काही लोक सोडून गेली. पण अशाही परिस्थितीमध्ये दोन हजार अठरा साली मला माझ्या ग्रामपंचायत निवडून दिली, माझ्या आईला सरपंच केलं, त्या ठिकाणी निवडून आलो. त्यानंतरच्या काळामध्ये परत एकदा मला वाटते त्यावेळी साल होतं दोन हजार तेरा साली ती निवडणूक झाली. त्यानंतर दोन हजार अठरा साली ग्रामपंचायत निवडणूक झाली. अनेक संकट होते, अनेक सामोरे आले, मला वाटतं त्यावेळी फिरणं सुद्धा मुश्किल झालं होतं. पण अशाही परिस्थितीमध्ये सर्वसामान्य लोक आपल्या संघ राहिल्यामुळे माझी पत्नी त्या ठिकाणी दोन हजार अठरामध्ये लोकनियुक्त ग्रामपंचायत सरपंच झाली. असं एकूण एकोणीसशे सदुसष्ट ते दोन हजार प वीस जर काढलं, एकवीस काढलं तर दोन तीन वर्ष सोडले तर एकूण सदुसष्ट प पंचावन्न वर्ष या घरामध्ये सरपंच पदाची धुरा मिळण्यासाठी मला सर्वांनी आपण तुमच्या म्हणजे आप्पा असेल किंवा आम्हाला असेल तुमच्या सर्वसामान्य लोकांच्यामुळे झालं. त्यानंतरच्या काळामध्ये दोन हजार पंधरामध्ये विकास सोसायटीची निवडणूक लागली. त्यावेळी अशी परिस्थिती झाली, काही लोक आमच्यावर सोडून गेली, परंतु काही ज्येष्ठ माणसं आपण सर्वांच्या माध्यमातून दोन हजार पंधरा साली विकास सोसायटी आपण निवडून आणलो. त्यावेळी न्यू सोसायटी जिंकली गेली, रायाराम बापू त्या ठिकाणी चेअरमन झाले. त्यानंतरच्या काळामध्ये दोन हजार वीस साली सोसायटीची निवडणूक झाली, त्याही वेळी आपल्याला सोसायटी आपल्या लोकांनी आपल्या सर्वसामान्य जनतेने आपल्या ताब्यात दिली, हे आम्ही भाग्यवान समजतो. त्यानंतर आपल्या सर्वांच्या आशीर्वाद दोन हजार वीस साली महांकाली कारखान्यामध्ये आपल्या तालुक्यामध्ये एक मोठा उद्योग आहे, महांकाली सहकारी साखर संचालक होण्याची संधी आपल्या सर्वांच्या, कारण त्याला अनेक वर्षे लागतात, परंतु माझ्या कमी वयामध्ये सगळ्यात कमी वयात संचालक असेल तर मी त्या ठिकाणी झालो. त्यानंतरच्या कालामध्ये कवठेमहांकाळ तालुका राष्ट्रवादी युवक काँग्रेसचं मला तालुक्याचं अध्यक्षपद मला मिळालं. चार वर्ष तालुक्याचं युवकचं अध्यक्षपद होतो मी. सांगली जिल्हा राष्ट्रवादी युवकचा जिल्हा उपाध्यक्ष मला काम करण्याची संधी मिळाली. हे सर्व करत असताना राजकारणाची गत्यंतर मिळाली. मेजर साहेब म्हणले नवीन वर्षामध्ये काय अडचणीचा आपल्याला भारतीय जनतामध्ये पार्टीमध्ये प्रवेश करायला लागला, ते का आपल्या सर्वांच्या साक्षीने गावच्या विकासासाठी आपल्या सर्वसामान्य लोकांना न्याय मिळण्यासाठी आपल्या सर्वांना विचार घेऊन हा पक्ष प्रवेश केला आणि केल्यानंतर विकासाची गंगा ही चालू आहे, परंतु ह्यासाठी एखादं पद असावं लागतं आणि ते पद आपल्याला न मागता हे सांगली जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार संजय काकांनी आपल्याला जिल्ह्याच्या पक्षात प्रवेश केल्या केल्या भारतीय जनता पार्टीच्या युवक मोर्चाच्या, आपल्या जसं मोर्चा म्हणतात तर युवक युवक आघाडी जी असते तसं हे युवक मोर्चा म्हणतात तसं युवक आघाडी आहे, हे जिल्ह्याचं उपाध्यक्षपद मला करण्याची संधी मिळाली. अक्षरशःमध्ये जर आज काल आपली गावातील काही ठराविक लोक इस्लामपूरला पत्र वाटपाचा कार्यक्रम होता, संजय काकांना दोन मतदारसंघातली नावं द्यायचा अधिकार होता तासगाव आणि कवठे महांकाळमधून. तर पहिल्यांदा माझं नाव त्या ठिकाणी काकांनी दिलं आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य अल्पसंख्याकमध्ये समाजामध्ये काम करणाऱ्या कार्यकर्त्याला एका मोठ्या कार्यकारिणीमध्ये काम करण्याची संधी दिली. मेजर साहेबांनी मगाशी सांगितलं, मेजर साहेब आपण सुरुवातीपासूनच आपण जमिनीवर असणारी पाय ठेवणारी माणसं आहे, म्हणून तर आज इतक्या वर्ष आपल्या घरामध्ये संधी आहे. अनेक वाय वारं सुटलं वाटलं सुटलं, परंतु आजही जनता आपल्या पाठीमागे आहे. आजही लोक सर्वसामान्य लोकांची काही कामं असेल तालुक्या लेवलचे जिल्हा लेवलचे आजही आपण लोकांच्या मदतीला हाकेला ओझ जातो. आज इथून पुढच्या काळामध्ये ज्या पक्षाची आपण संधी मिळाली, पूर्वीच्या पक्षात होतो त्या ठिकाणी सुद्धा भले नेत्यांना सुद्धा वेठीस धरलेला आम्ही गावची कामं झाली पाहिजे, सर्वसामान्य कामं झाली पाहिजे, तेच आम्ही भूमिका ठेवून आज वैयक्तिक एकही काम पूर्वीच्या पक्षात होतो किंवा ह्याही पक्षात वैयक्तिक आमचं वैयक्तिक एकही काम घेऊन कधी नेत्यांच्यावर गेलो नाही. सर्व समुदाय आपण थोडाफार लेट झाला भारतीय जनता पार्टीमध्ये जायला, परंतु खासदार काकांचं नेतृत्व म्हणून आपण सर्वजण काम करू. येणारे ह्या सर्वांना आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. पुढचे दिवस सर्वांना चांगले आहेत.
येणाऱ्या कालामध्ये या दोन हजार चोवीस मध्ये सगळ्या निवडणूक एकाच वर्षामध्ये आलेल्या आहेत. लोकसभा असो, विधानसभा असो, जिल्हा परिषद, पंचायत समिती अशा सर्व निवडणुका एका वर्षात आल्या आहेत. आणि आज आपल्याला गावामध्ये काही खासदारांनी काही निधी दिला हे आपल्या डोळ्याने आपण पाहिलेला नुसतं प्रवेश केल्या केल्या, पण ह्यांना आपण उतराई करायचं आहे तर या सर्व निवडणुकीच्या मतातून आपण निवडणुकी दाखवावं लागेल. यासाठी आपण सर्वांनी एकजूट होऊया. आज तीनशे सातशे पस्तीस जिल्ह्यामध्ये गाव आहेत, परंतु आज आपल्या गावाला चांगल्या पद्धतीची किंमत आज जिल्ह्यामध्ये, या तालुक्यामध्ये दिली जाते. याची आपण उतराई करण्याची वेळ येणाऱ्या या वर्षामध्ये निवडणुकी आहेत, त्यामध्ये आपण सर्वांनी एकसंघ राहूया. एवढंच मी या ठिकाणी बोलतो आणि माझा सत्कार या ठिकाणी केल्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.